म्हणायचे की कुठलं संघटन चांगलं, कुठलं संघटन टिकतं, कुठलं संघटन वाढतं, ज्या संघटनेमध्ये नॉन रिवॉर्डिंग जॉब करणारे कार्यकर्ते जेवढे जास्त तेवढे त्या ठिकाणी ते संघटन वाढतं. हे सगळे जे आपले सहकारी आहेत, हे सगळं आपण यांना जरी आज रिवॉर्ड करत असलो तरी देखील त्यांनी कुठल्याही रिवॉर्डाची अपेक्षा न करता त्यांनी नॉन रिवॉर्डिंग जॉब या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे अनिसचा वार्तापत्राची नोंदणी करणं, अनिसच्या जाहिरातीची नोंदणी करणं, अनिसच्या ग्रंथाची, विचाराची, पुस्तकाची नोंदणी करणं, त्याची विक्री करणं, म्हणजे मला सांगायला खूप आनंद होतोय की तुमच्या सर्वाच्या कष्टामुळं, तुमच्या सर्वाच्या कमिटमेंटमुळं या ठिकाणी आपल्याला दोन वर्षामध्ये आपण डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचे विचार घरोघरी हे पुस्तक राहुल थोरात आणि त्याच्या कल्पकतेनं आणि आपल्या सर्वांच्या कष्टानं हे दोन वर्षामध्ये अडीच लाखाची पुस्तकाची विक्री मोठ्या प्रमाणामध्ये आपण केलेली आहे. ही पुस्तकांची विक्री करत असताना ती कशी झाली, का झाली, म्हणजे लक्षात घ्या, दोन हजार तेरा नंतरचा काळ आणि दोन हजार तेराच्या पूर्वीचा काळ या आपण या दोन काळाची विभागणी करू शकतो. अतिशय थोडक्यामध्ये मी तुम्हाला सांगू इच्छितो की या कमिटमेंट काय आहे, ही आपली आपल्याशी केलेली कमिटमेंट आहे. आणि ती कमिटमेंट कशी आहे, ती कमिटमेंट अशी आहे, एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली इराण रश्दी नावाच्या एका लेखकाने एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव होतं सॅटॅनिक वर्सेस. सॅटॅनिक वर्सेस हे पुस्तक इस्लामची निंदा करणार आहे असं जाहीर करण्यात आलं. त्या पुस्तकावर बंदी घालण्यात आली आणि त्याला मृत्यूदंडाची शिक्षा अयातुल्ला खोमानी नावाच्या इराणच्या सर्वेसर्वानं ठोठावली. काही वर्षानंतर म्हणजे बरोबर तारीख त्याची ऑगस्टची होती, बारा ऑगस्ट दोन हजार बावीस रोजी इंग्लंडमध्ये भाषण देत असताना पंच्याऐंशी वर्षाच्या आया रश्दींच्यावर हल्ला झाला. हल्ला कसा झाला? चोवीस वर्षाचा तरुण सत्तावीस सेकंदामध्ये पंधरा चाकूचे त्याने वार केले. आणि वार कसे होते तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांना ते वार त्यांना हॉस्पिटलमध्ये भरती करण्यात आली आणि भरती केल्यानंतर त्यांना इतकं फाटलं होतं की त्यांना स्टेपल लावून पेशंटला ठेवण्यात आलं होतं. दोन तीन वर्ष त्यांना त्या ठिकाणी चेहरा दाखवण्यात आला नाही आरशामध्ये. एक डोळा निकामी झाला. एक एम एमला जर चाकू गेला असता तर त्यांचा डोळा संपूर्ण दुसरा डोळा निकामा होऊन मेंदूला मार लागला असता आणि ते डेड झाले असते. काही वर्ष याच्यामध्ये गेली. त्या ठिकाणी बरं झाल्यानंतर त्यांनी काय केलं तर सलमान रश्दीने एक पुस्तक लिहिलं, त्याचं नाव त्यांनी ठेवलं चाकू the knife. आणि त्यांना ज्या वेळेला विचारलं की तुम्ही हे कसं केलं, तुमचं काय केलं, त्यांच्या मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की माझ्या कवितेनं गोळीला मी रोखू शकत नाही, माझ्या कादंबरीनं मी बॉम्बला रिकामं करू शकत नाही, परंतु ज्या वेळेला माझ्यावर मारामारी करण्याची वेळ होईल त्यावेळेला त्यांनी पुस्तक दाखवलं आणि सांगितलं माझं उत्तर नाईफ असेल. आणि मग मी मित्र या ठिकाणी सांगू इच्छितो की ज्या वेळेला डॉक्टर गेलेत त्या गोळीचं उत्तर आपण या अडीच लाख ग्रंथ विक्री करून आपण दिलेलं आहे. आणि पूर्ण तुमच्या पुस्तकामध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही. त्यावेळेला रश्दीनं जे उत्तर दिलं तेच आपलं उत्तर आहे. ते असं म्हणाले, ज्याच्यासोबत मी सत्तावीस मिनिट सत्तावीस सेकंद राहिलो, आता यापुढं आयुष्यामध्ये ते सत्तावीस सेकंद मला लक्षात ठेवायचे नाहीत. मित्रो, या ठिकाणी ही कमिटमेंट आपली आहे म्हणून आपण चाललेलो आहोत. तर या पुरस्कारासाठी उपस्थित असणारे सर्व पुरस्कार्थी, सर्व आपले मान्यवर यांचे मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि मी विनंती करतो आदरणीय मॉन्टेरो सरांचं स्वागत अविनाश देवशेटवार सरांनी करावं. पुस्तक, गुलाब पुष्प देऊन या ठिकाणी स्वागत. थोरात सरांचं स्वागत गणेश चिंचोले सरांनी करावं. जमदाडे सरांचं स्वागत अविनाश सरांनी. सुनीता भोसले मॅडमचं स्वागत डॉक्टर अमित दाभोलकर यांनी करावं. देवयानी भगत यांचं स्वागत राहुल थोरात यांनी करावं. अविनाशजी देवशेटवार प्रादेशिक उपायुक्त समाज कल्याण यांचं स्वागत मुक्ता दाभोलकर यांनी करावं. गणेश चिंचोले यांनी करावं. या सर्वांच्या स्वागतनंतर मी या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करण्यासाठी मुक्ता दाभोलकर यांना विनंती करतो.
नमस्कार. विचारमंचावरील सर्व मान्यवर, विशेषत्वाने तीन जणांचा उल्लेख केला पाहिजे ते पाहुणे आहेत. एक म्हणजे समाज कल्याण उपायुक्त अविनाश अविनाश देवशेटवार आणि आजचे आपले दोन प्रमुख पुरस्कारार्थी विवेक मॉन्टेरो सर आणि सुनीताताई. उरलेले पुरस्कारार्थी आणि सर्व अनिसचेच कार्यकर्ते आहेत. पाच मिनिटात मी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करणार आहे आजच्या पुरस्कार वितरणाच्या. आणि आपल्याला साधारण पुढचा जेवणापर्यंतचा वेळ विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात येणार आहे. मध्ये एकदा चहा मिळणार आहे सगळ्यांना बसल्या जागी. तर आजच्या आजचा हा जो पुरस्कार वितरण सोहळा आहे त्यामध्ये ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्यांच्याविषयी मानपत्र लिहिलेली आहेत, त्यामुळे त्यांच्या कामाचा विस्तृत परिचय तुम्हाला त्या मानपत्रांच्या वाचनाच्या वेळी होईलच. परंतु आपण हे जे पुरस्कार देतो त्याच्याबद्दल थोडक्यात बोलायचं तर गोपाळ गणेश आगरकर यांच्या नावे दिला जाणारा आगरकर पुरस्कार अनिस गेली अनेक वर्ष देत आहे. आणि आगरकरांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे की इष्ट